आज करूया खोबरा लसूण चटणी घालून भरलं वांगं. त्यासाठी मी इथे छोटी छोटी वांगी घेतली आहेत आणि ती या पद्धतीने चिरून घेतली आहेत. येथे मी खोबरा लसूण चटणी आणि शेंगदाणा चटणी मिक्स करून त्याचं वाटण या वांग्यामध्ये भरून घेतलं आहे. येथे मी फोडणीसाठी कांदा किंवा लसूण कोणताही काही वापरलं नाही. एका पातेल्यात तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी ही वांगी टाकून घेतली आहेत आणि थोडंसं पाणी टाकलं आहे व हा उरलेला मसाला टाकून एक 10 मिनटासाठी शिजवून घेतला आहे. आणि भाकरीबरोबर खाण्यासाठी आपले येथे भरली वांगी तयार झाली आहेत. जर माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या पद्धतीने एकदा भरलं वांगं करून बघा, एकदम चविष्ट होतं आणि झटपट संपतं. Thank you.